आला का?
ए, अक्का नांदगावची गरज नाही बाई.
खरं काय?
बॉडीगार्ड आहे, बॉडीगार्ड.
असा जना.
नाही का बॉडीगार्ड आणि त्याला तर काल मला मारलं तू. तुझं आहे ना बाई, तू आहे ना, हा. तू आहे ना, आणि मग बघ हा.
बटनावरलं काय बटन दाबलं का?
तुला बाई, मला कळलं त्याला तुला मला मला मारलं तर तुझं आहे ना चोळा मोळा गोळा स्टेशन कडे. दादा,
काय आलं?
तू कोणत्या गाडीने आला? म्हणलं चांगलं दिसतोय तुझं पार माझा पार.
लोकल.
ही आणती ही दाढी ए ढापणे
कोण? ए,
ए डिशम टोयटा मार पोरला मार.
बा पोराला मारती काय?
दाढी पांढरी याचा मी बाप आहे, हा माझा बाप बाप होणार.
पोरा पोराला मारती काय? बाय माणसाचे आम्ही बाय माणसाचं मार नाही खाती.
ए, हा, तोंड फोडून टाकीन. आता बोल ना, आता बोल ना, आता नाही का बॉडीगार्ड, आता बॉडीगार्ड, आता बोल ना, आता बोल. आता बोल. आणती बाई,
भाऊ, मी समजून सांगत होतो तुला.
तू सांगायचं नाही बरं का? ए, हे न करू बाई,
ए ए ए जिसम टॉयटा, ए ए,
डायरेक्ट.
मारशील तू.
वारं घेऊ नको इथं.
हा.
हा, इथं घुमणारे बिमणारे कोण नाही बाई. माग धावा बिवा नाही.
कोणाच्या?
तू काय, तुला काय वाटलं?
काय म्हणला तुम्हाला?
डिसम टॉयटा म्हणलो.
नो शपथ भैया. चला बचार.
काय वाजलं रे?
ठीक आहे, त्याला कधी वाजले
नाही, काहीतरी वाजलं तर आवाज आला. बाई, थोडं सावध तरी उभं राहून देत आम्हाला. तू तडका बघा, तडका लावला.
आम्हाला असं करून टाकशील.
हा? हिला वाटतं बाय माणूस म्हणून काय बोलत नाही.
आ? तू मारणार आहे त्याला, मारणार आहे.
हा? लाडवले काही. बाई, शिस्तीत सांगतो, शिस्तीत आणि दादा.
बाई, हा बाई, तुला काय वाटलंय जाणे? ए, पुढे.
हा ऋषा
नाही बाई, आता बाई जगत नाही आता.
कोण चालेल ना. ए ऋषा, मिटून घे.
तू खतम आता.
मी खतमच होणार आहे.
नाही नाही, बाई बाई बाई, तू बाई फक्त टच कर त्याला.
तू मिटून घे, जाऊ दे, मी पैसे बोलतो.
हुशार बाई, बेकार माणूस आहे तो.
नादी नका लागू, नादी नका लागू.
त्याच्या नादी नको लागू बाई.
एकटा नाही मी, एकटा नाही.
एकटा नाही बाई तो, एकटा नाही बाई, सारा नांदगावचा आहे तो. जुडदार
नांदगाव माघारी होतो काय?
जुडदार जुडदार
ओ मित्र आहे, मित्र.
मित्र आहे बाई.
हा तू बघ टच कर त्याला.
हा, तू थोडी जागा बदलून मार ना, एका जागेवर मारती माझी हागायची पण तिथून बाई.
ए, मंदाबाई,
तुला लाख कधी यायचा
काय चालू होतं आता?
चड्डी फाटल्यावर? हा, ती बाई सणा सणा मारते, तो म्हणतो म्हणता बाई हाणून बघ ना तुला.
नेमकं काय झालं? तुला काय वाटलं मला राग नाही? राग येईल नाही, राग येईल नाही मला.
तुला कधी राग यायचा भाऊ?
तू थांब आता, तुला कळत.
कुठं आला?
हॅलो
हॅलो, हा कोणता राग आहे?
ओ बाई, पाय केवढी आहे, मी केवढा आहे.
होय होय,
चार्जिंग आहे अजून?
फुल चार्जिंग मी.
फुल चार्जिंग आहे.
हे बाय माणसं म्हणून जाऊ जाऊ लाडत आली का तू? काय करशील,
गप्प रे,
काय करशील म्हणते?
जाऊ दे भाऊ, बाय माणूस होती, जाऊ दे.
जाऊ मग तेच म्हणलं, बाय माणूस जाऊ जाऊ दे म्हणतो. लाडवले काय तू? हा, लाडवले का?
ए पेटकुळे
खलास होती खलास.
पेटकुळे, ए
तू आला का?
पाहतो तू माझ्या तुमची तुम्हाला रेट नाही का रे बाई?
तू आता कुठे का टाइम? तू येणार का आमचा मुर्दा पडल्यावर?
म्हणलं जाऊ दे, म्हणलं लेकरू आहे म्हणलं आपलं म्हणलं.
हा ना, काय आता बोल.
बेटकुळे
ए डोले, तू हात कोणा उचलला?
बाई, तू हात चुकीच्या माणसावर उचलले.
साधा माणूस आहे का तो? चुकीच्या माणसं हात उचलला बाई.
तू तिला समजून सांग मी माणूस कोण आहे.
साधा माणूस आहे का बाई तो?
तिला म्हणा मी म्हणजे बाबा त्या माणसाच्या कोणी नादी लागत नाही म्हणा तिला ना.
हा बाई, मी आता
बाई नको म्हणतो.
कुणी नाही हा बाई सात,
तिला सांग
हा बाई साधा
माणूस
साधा माणूस बाई,
वजनदार माणूस आहे.
बाई
लय काय रे राव, लय
बाई साधा माणूस सांगतो ना, हा बेकार माणूस नाही.
काहीच नाही नव्हता
बाई बीट सांग, बाई बाई नको
बाई बाई
होईना जावा कधीतरी.
सांग तिला.
बाई साधा माणूस आहे का तो?
माझ्या कोण नादी लागत
कोण हात उचलला तू?
त्यांच्या काय काय खायचा
कोणाला म्हणले का? कोणा
ओ या या
ए बाई, तुला सांगतो सिस्टीम, तू तोंडात मारते म्हणजे काय? हे मला माहिती आहे, तोंडात मारते समजत नाही.
बाई.
शांत राहा का? तुझा हात इकडून कुठून घुसला? या हात घालून घालून बघले तुला नाही बाबा तू. अय, तुला वाटतं मी तिकच आहे का? पैलवान बोलू,
बोला तुझा कोण?
पैलवान बोलू का? पैलवान तू काहीच नाही.
आमची खानदानच पहिलवान मध्ये होती.
हा, तू किरकोळ आहे बाई.
आम्ही WW मध्ये होतो पहिले.
बाई, तू किरकोळ आहे, तू किरकोळ आहे.
ओ काका, तुझी आई होती का?
अय.
मा आई WW मध्ये, मा बाप WW मध्ये, माझी आई WW मध्ये, आजीची आई डब्ल्यू, खानदान WW मध्ये.
हा. बाई, खली याचा बाप आहे खली. बोल बाई, दादा ना दादा.
होय बोल.
पाहिलं बाई तब्येत कशी आहे? हसू नको तू बाई, हसू नको. हा. हंती ती.
कोण जास्त नाऱ्या 1200
कशी आहे आमचा माणूस, कशी आहे?
कशी आहे म्हणजे कसं आहे? निबडा निबडा यासुरा रस्ता यासा.
निमरा,
हा आहे बा, मला सगळं असं. तू कसं नाही
तुला काय देणार? कोण आहे? मरताय मरताय.
माय पोरायचे.
अय भाऊ,
अ भाऊ, तू बाप आहे ना आमचा. हा, बोल ना, ए, बोल बाई.
पुढं होता दादा, दादा
आणला आणला आणला.
पुढं होता तू, पुढं होता, कुठं होता?
जाफराबादीला.
जाफराबादी म्हशीचं नाव आहे.
त्यांची संग होतो मग मी 4 महिने.
असं का?
आणि तू त्यांना आणशील? आणले. तुम्हाला तर काय लवकर मरत.
पागल बिगल झालं का बाई?
कोणाला म्हणले मरतो?
ए!
कोणाला? कोणाला म्हणले? कोणाला म्हणले? कोणाला म्हणले? कोणाला म्हणले मरतो? कोणाला म्हणले मरतो?
मरतो म्हणजे तू त्यांना आणलं. आणलं. तुम्हाला कर. अरे एका रट्ट्यात मुतून देशील.
मुतून, मुतून, ए, चाले. मुतून. काय तो? मुतून. तो काय हळूहळू मुततो का?
बोलत म्हणजे काय बरं होतं का? आणलं. तू आता माहित कर.
खल्लास होशील बाई.
जाऊ दे ना.
एवढा बॉल का?
ए, नाही नाही.
गेलं. ए यार, खाली बैस रे ताई. हे गेलं रे ते.
भाऊ, वायरी आणेल नाही साऊंडवाल्यांनी. बाईनी मारलं. ती बाई कुठे आहे? ती बाई कुठे आहे? हस रे हस रे, तू पागल का करतो? दादा आहे तू दादा. हस हस. घाबरतो काय आम्ही? ए बाई, अयो. बाई, तू फक्त टच कर आता.
बाई, जाऊ द्या, मना मना हा मना तुम्ही घेऊ नका बाई. पोर आहेत. फासोळी बाहेर काढायची का? काय मग बाई, तब्येत कशी तब्येत आहे बाई?
बरं, अडका दिसतंय मला. आई.
बाई, पोरं थोडं माझ्या खोरे, त्यांचं मना काय घेऊ नका.
मला ना माझ्या पोरीने बोलवलं.
हा, मग तुम्हाला मुली आहे?
इडं बैस.
थांब, थांब. तुम्हाला मुली आहे बाई? हा.
ए, अरे आली घेऊन आधार तो.
बाई, जाऊ द्या, मना काही घेऊ नका. तुम्हाला मुली आहे का? तुम्ही दोघं शांत उभे राहा. बाई, तुम्हाला मुली आहे का? किती मुली आहे तुम्हाला? दोन मुली आहे का?
बाहेर काढा.
तुम्हाला दोन मुली आहे बाई. आमचे दोन पोरं लग्नाची आहेत. तुम्हाला मुलगी चांगली असेल बघा, दोन्ही पोरं शिकलेले आहेत.
पोरगा शिकलेला आहे म्हणणार बाई. पोरगा इंजिनियर होता पहिले. चार चार गाड्या म्हणा, चार.
तुझ्या तोंडात वारं गेलं का?
कंपनीत कामाला आहे ना मुंबईला.
मुंबईला कामाला कंपनीत शिक्षण तेवढं भरपूर आहे.
एकदा फिटर म्हणा, फिटर.
फिटर आहे बाई.
एकदा फिटर म्हणा,
तुका उडू उडू बघायला गालच माझा पार पांढरा पडला. फिटर आहे बाई.
पोरगा चांगला आहे म्हणा.
ढवळे.
पोरगी चांगले दाखवा, पोरगी श्रीकांत दाखवा.
हा, मी सांगतो.
पोरगा गोड आहे म्हणा.
हा, मी बोलतो ते बाई संग.
ढवळे, त्याला सांगा चहा नका आणू.
हा, मी बोलतो बाई संग. बाई, तुम्हाला मुलगी आहे ना?
नमस्ते नमस्ते.
मुलगा शिकलेला आहे, चांगली मुलगी असेल दाखवा आम्हाला एखादी.
आहे की.
हा,
मी बिल्डर आहे, चल चला का मुखातो.
बाई बिल्डर आहे. पाहिला बाई बिल्डर. बाई ती चड्डी बी काढून घेतली ना, वजन केलं ना तर फक्त 1.5 किलोच भरतो बाई.
ए, इकडे ये रे तू साई, डोकं येतंय मध्ये.
बाई चांगली मुलगी आहे ना, बोला तुमच्या पोराला बोला.
बाई शिड मागे सरक, मागे सरक.
तुम्ही इथं खाली बाई पोरगी बोलवती, तुम्ही खाली बसून घ्या.
हॅलो.
ए
ओ जावई, जावई कोण आहे?
दोन दोन जावई म्हणा, पोरगा चांगला आहे, शिकेल आहे म्हणा.
हॅलो.
पोरगा लेकरी जन्माची होईना. दोन तीन
ए गेला. ए बोने किसका. ए अरे खाली बस रे.
ओ जावई बापू, इकडे या, इकडे या. इकडे माझ्याकडे.
ए अरे खाली बस रे.
हा,
शिकेल म्हणा.
सांगितलं
तो मोठा नवरदेव तुम्हीच का?
हम
मी फिटर आहे.
फिटर फिटर बाई फिटर फिटर. हा फिटर आहे, हा शिटर आहे, हा बिल्डर आहे बाई, बिल्डर. हे बिल्डर बा.
ए, बाई मेंदू.
जावई, जावई बाई होणार जावई.
जावई आहे, जावई आहे, जावई आहे.
जावई इथं बसा, इथं बसा.
इथं बसू.
ए डोक्यावर बसतो काय? इकडे वळ. इथं बसा, इथं बसा.
इथं, इथे, येथे, येथे.
हा येथे बसा.
येथे बसू.
तुम्ही तेथे बसा. हगायला बसला का? हा सुंदर.
पोरगी चांगली आहे ना एकदम?
ए, हे, हे.
काय नाव आहे?
आवाज देते ना.
देते आवाज देते.
हा हा
तिला म्हणा पाणी वगैरे सगळं घेऊन ये मला.
सगळं थंड वगैरे तुम्हाला सगळं आणणार.
ते येते बस.
अगं बसा ना, बसा. रूपावंती.
काय ग मम्मी?
भाऊ, मला आहे ना बामणाने सांगितलं होतं, रूपवंती नावाची पोरगी कर म्हणे, चांगली राहते, दिसायला गोड राहते म्हणे, आणि ती चांगली दिसते म्हणे, आणि तो संसार करीन म्हणे, गायक नाही म्हणती.
रूपावंती. काय? हा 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 गायक. अहो मुलगी गायक पण आहे आमची. हा नवरदेव खाली करा, आधी चिळकोट करून टाकशील त्याचा.
बाई बिंगण आहे. मा भाऊ आहे ना बिंगण आहे.
पोरीला आवाज देते. बसा बसा, इथे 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 बसा. अगं रूपावंती, अगं तुला बघण्यासाठी नवरदेव आलाय.
काय ग मम्मी? आल्या आल्या.
तुझं लग्न करायचं.
लग्न करायचं.
हा
आले आल्या मम्मी, आले मी.
ये ये बाळा लवकर ये. मुलगी
काय ग मम्मी?
नवरदेव बघ ना.
यो लावलंय.
हा नवला येतो.
याच्या संग लगीन करायचे.
हा
योच लावलंय.
हा हा
मम्मी, माझ्या संग लगीन करायचे.
छान आहे ना बाई नवरदेव?
मस्त मस्त नावाच्या मला याच्या जवळ लग्न करायचं. याच्या जवळ लग्न करायचं. ए, माझ्या माझ्या हेअरस्टाईल आहेत नको जाऊ.
हेअरस्टाईल
हेअरस्टाईल, हेअरस्टाईल, हेअरस्टाईल.
मी मागे घे ना बाई हेअरस्टाईल. ओरिजिनल आहे.
दादा, ब्राह्मण घरी आला होता ना सांगायला?
हो. सांगायला आलता भाऊ बामण. हा.
चांगलं चांगलं सांगून गेला.
हिचं नाव काय?
रूपावंती.
हीच पोरगी आहे का?
हा.
रूपवंती, रूपवंती.
यार, असं होईल रे छोटा थोडं.
हो.
अहो, स्वयंपाक सगळं करते ती.
मला स्वयंपाक येतो. मी तुला रोज आहे ना पाचची पकवानाचे जेवण करून घाल, पाचची पकवान.
कोणाचं जेवण घालीन मला ही
मग मला आहे ना चपात्या लय भारी येतात.
बाई.
मला आहे ना भज्जे सुद्धा येतात.
चपात्या बनवत कशा असं?
या त्याला मला द्यायची अच्छी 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 नाही नाही, अशी लागणार अच्छी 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 अशी लागणार तुला, अच्छी लागणार तुला.
चपात्याला मोक्ष पाडते काय? लग्न आलं असं.
मग गोळीची ना चपाती अशी
आणि पीठ कधी मळी ती?
पीठ अशी बोलायची.
असंच मळी ती.
थोडंसं मीठ टाकायचं, पीठ टाकायचं, पाणी टाकायचं, अच्छा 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 करायचं. मला भज्जे सुद्धा येत, बेसन सुद्धा येतं.
भजी त्या जाऊ द्या, उपाशी तर नाही मारणार ना, करून टाकू, जाऊ द्या.
मला आहे ना कुरडई सुद्धा येते.
बाई, तुला गाणं येतं ना?
मला गाणं सुद्धा
ए यार, असं थांब रे तू.
बामण आधीच सांगत होतो. काय बामण म्हणे, तुला बायको भेटल ना आता गायकच भेटल म्हणे.
हा?
हा हा
मला
आणि एक नंबरची गायिका राहील म्हणती.
हा.
हा.
मग गाणं येतं, गाणं येतं.
हे काय बाई,
तिची काय हेअरस्टाईल का काय?
यो आंटी नाही का काय?
अरे, चार्जिंग कमी व्हायला त्याची.
ये स्टाईल आहे ना ती स्टाईल.
चार्जिंग उतरले 20 टक्के.
मन मन गाणं मन.
गाणं म्हणू का?
हा मन.
ठीक आहे.
यो कोण आहे? चकना एकना देखना.
जा इकडे.
अगं तो दे रे ना तो भाऊजी भाऊजी.
भाऊजी आहे का? अ भाऊजी, अ भजी,
हे बरं खाली बाई.
या असं का म्हणून दगड टाकला?
हा? अरे, दिले पोर लई.
भाऊ जाऊ दे, मरू दे. लग्न कर तू, लग्न कर. पोरगी जरी दिसायला चांगली नसते ना.
हो त्यांनी तुमचं काही पद्धत आहे का नाही भाऊजाच्या पाया पडावं?
हो. घे पाय दर्शन घे.
घे.
ए बाई, गाणं म्हणून दाखव जावायला.
गाणं म्हणू का मी? गाणं म्हणू?
ओ बाया वारी.
अ त्यांनी मी इकडं इकडं मला सर्दी झाली ना, ते जारचं पाणी पिऊन पिऊन, आणि मग ती ना लय तिखट लागलं, तिखट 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 लागलं.
मीठ टाकायचं बाई.
नाही काढलं मी, नाही काढलं.
नाही काढलं कोण भाजी खायची नाही म्हणती तरी लागत का?
नको नको नको.
मला वाटलं काय साऊंड मध्ये काय फॉल्ट आहे काय?
मी गाणं म्हणू का? नाही नाही, हा थोडीशी सर्दी झाली ना.
तुझ्यात होता का?
मी गाणं म्हणू का?
हा मन, हा मन.
दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून बिगर पाण्याचा हा काय बसला ग बाई बसला.
आरती टाका बरं.
मला अभंग येतो
ए बाबा, अभंग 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 सुंदर.
मी रोज आहे ना कीर्तनाला जाते, रोज कीर्तनाला जाते. मला डान्स सुद्धा येतो. लग्न लग्न आपलं मी टाकू का मला?
नको नको टाकू, नको टाकू.
सुटला.
यार बाय रे.
धनी
ए चढ बर. एवढ.
मी अभंग म्हणू, अभंग.
ए, तुम्ही एवढे स्वरात आहे का बरं तुम्ही बाई? अभंग अभंग आहे.
अभंग म्हणू, अभंग अभंग म्हणू का? अभंग म्हणू.
बायांना बरी तुमची भाऊजाई छान आहे. ये म्हातारीला तर अभंग ऐकायचं मला वाटलं झालं चालेल, पण अभंग ऐक.
माय खाली कर ना,
हा घे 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 बाई, घे घे, खालीच करेल घे.
माय खाली कर ना. चंद्र भाग्याच्या तेरी तुमच्या काया ठेवी वाजत ते फिरी फिरी.
ए, झटका
चला आपलं लगेच करू.
मामी
आज सीधा झाला.
सरळ झाली का?
अरे आज सीधा झाला, आज सीधा झाला.
सरळ झाली. अरे काय पुरी दाखवल्या आहे का? मला लग्न करायचं नाही.
बाई हो, हो मामी हो.
एक काम करा, तुमची पोरगी चड्डी ओढची तर मोकळी होईल. मी डोक्यावर होईल बाई, चड्डी ओढू नको बाई, पोरीला आवर. हा बाई, तुमच्या पोरीला रेल्वेच्या रोळाखाली टाका. हा?
ओ जाऊ द्या, दुसरी पोरगी बोलवते, जाऊ द्या.
आहे का दुसरी पोरगी?
हा तुमच्या त्या पैलवानासाठी.
बाई, मी एखाद्या वायरीला चिटकल, पण एखाद्या वायरीला जाऊन चिटकल, पण तुमची पोरगी करणार नाही.
चला, बिल्डरचं लग्न करायचंय.
बाई, दुसरं कॅलेंडर आहे ना?
हा लहानी बोलू पोरीला.
बाई, चांगलं आहे ना?
हा चांगली.
याच्यासारखी नाही ना?
नाही नाही, असं ते तर काही नाही.
आज नाही, हिच्यातलं काही नाही ना?
नाही नाही नाही, चांगली चांगली.
चांगली हा? मा मा पद्धती
हा बसा. अगं गुड्डी, अ गुड्डी, गुड्डी इकडे बेटा, तुला बघण्यासाठी नवरदेव आला.